नमस्कार मित्रांनो, मी Rakesh Ambi. आज आम्ही चाललेलो आहेत पंढरपूरला. सगळ्यांना तुम्हाला दाखवणार आहे आज मी पंढरपूर. सकाळी लवकर उठून आंघोळ करून तयार झालेलो आहोत. तर सगळ्यांनी आता आमचे रस्त्यातला प्रवास बघा. रस्त्यातून जाणार आहोत. तर आम्ही सगळे मित्र तयार झालेलो आहोत. आता एका मित्राची वाट बघत आम्ही आता इथे रस्त्यात थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, जाण्याच्या पूर्वी आमचे मित्र गाडी पूजन करताना हे बघा, तुम्ही बघू शकता इथं गाडी पूजन चालू आहे. गाडी पूजन झाल्यानंतर आपण निघणार आहोत इथून. मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहोत गाडीमध्ये बसून. आम्ही पहिल्यांदा आता आलेलो आहे पेट्रोल भरण्यासाठी. इथं आता पेट्रोल भरणार आहे आम्ही. बघू शकता तुम्ही, आता इथं पेट्रोल भरणार आहोत आपण. आता पेट्रोल भरून चाल नाश्त्याला थांबलेलो आहोत इथं. नाश्त्याला आता आम्ही जाणार आहोत. इथं नाश्त्याला चाललेलो आहोत आपण. बघू शकता तुम्ही, हे इथं आम्ही नाश्त्याला थांबलेलो आहोत. इथे आमचे सगळे मित्र नाश्त्याला बसलेले आहेत सध्या. आता आम्ही बसणार आहोत. आता आता नाश्त्यासाठी आम्ही इडली वडा घेतलेला आहोत. आम्ही सगळे आता इडली वडा खाणार राहणार. आता नाश्ता झालेला आहे आमचा. आता आम्ही पुढे चाललेलो आहोत. चला आता मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करून पुढे निघालेलो आहोत. आता पंढरपूरमध्ये पोहोचलोय. थोड्याच काही मिनिटात आम्ही मंदिरात जाणार आहोत.
मित्रांनो, मंदिरात आल्यानंतर गाडी पार्किंग करता आपण इथं गाडी पार्किंग केल्यानंतर आता जाणार आहोत मंदिरामध्ये. हे आजोबा आपल्याला सांगताना, गाडी पार्किंग करताना आजोबा असं सांगतात की गाडी पार्किंग इथे करा असं म्हणून. मित्रांनो, आम्ही आलो आता, गाडी इथं पार्किंग केलेली आहे आम्ही, बघू शकता तुम्ही इथं. मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे पंढरपूरच्या चंद्रभागेच्या नदीवरती. आता आम्ही इथं हातपाय धुवून मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. ही चंद्रभागेची नदी तुम्हाला पूर्णपणे सॉरी मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहोत. मोबाईल आतमध्ये मंदिरात अलाउड नसल्यामुळे मी आतमधला व्हिडिओ करू शकलो नाही, त्यामुळे तुम्हाला आतमधलं दर्शन दाखवू शकलो नाही. तर आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर पडलो आहेत. आता आम्ही चाललो आहे आमच्या गाडीकडे. मित्रांनो, तुम्हाला मी बाहेरून मंदिर दाखवणार आहे. बाहेरून मंदिर अशा प्रकारे दिसतंय. तर हे जे तुम्ही म्हणताय की जे 5 मजली बिल्डिंग आहे, ही ती बिल्डिंग आहे जिथे लाईन लावून आपण दर्शनासाठी जाऊ शकतो आतमध्ये. तर आता ती सध्या तर बंद आहे. तर आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटल्यामुळे आम्ही लवकर बाहेर आल्यानंतर जेवणासाठी थांबलेलो आहोत. तर आता आम्ही जेवण केल्यानंतर तुम्हाला मी परत पुढचा प्रवास दाखवणार आहे. चला तर आम्ही जेवण करतो आता. मित्रांनो, आम्ही आता जेवण करून निघालो आहोत.